रामराम शेतकरी मित्रांनो, गेल्या 25 दिवसापासून बंद असलेला कांदा लिलाव सोमवारी पूर्ववत झालेला असताना आज पुन्हा एकदा कांदा लिलाव हा बंद पडला आहे. हमाल व्यापारी यांच्या लेवी कपातीच्या प्रश्नावरून सुरू असलेला वाद पुन्हा उफाळून आला आहे. त्यामुळे कांद्याचे लिलाव ठप्प पडल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव, मुंगसे, पिंपळगाव बसवंत, देवळा, येवला सह अन्य बाजार समितीत बाजार समितीच्या आवारात हमाली, तोलाई, वाराई कपात न करता कांद्याचे लिलाव सुरू झाले होते. मात्र 2 दिवस उलटत नाही तोच हमाल व्यापारी यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत बाजार समिती सुरू झालेले लिलाव बंद पाडले आहेत. तसेच जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरून लेवी प्रश्नावर निकाल लागत नाही तोपर्यंत कांदा लिलावातून रक्कम कपात करावी अशी भूमिका घेतली. त्यामुळे पुन्हा बाजार समितीतील लिलाव बंद पडले आहेत. पुढील सूचना येईपर्यंत कांद्याचे लिलाव बंद राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान सोमवारी बाजार समितीमधील लिलाव सुरू होण्यापूर्वी बाजार समिती प्रशासनाने शेतकऱ्याकडून कुठलीही हमाली, मापारी, तोलाई याचे पैसे कपात केले जाणार नसल्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र 48 तास उलटत नाही तोच हमाल मापाऱ्यांनी याला विरोध केला. त्यामुळे बाजार समितीत सुरू झालेले लिलाव पुन्हा बंद पडले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.